पुणे पोलिसांकडून Pooja Khedkar यांना नोटीस बजावण्यात आली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. उद्या पुणे आयुक्त कार्यालयामध्ये हजर राहण्याचे पुणे पोलिसांचे आदेश आहेत. Pooja Khedkar यांनी पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर आरोप केले होते आणि याच बाबतीत वाशिम पोलिसांनी खेडकर यांची स्टेटमेंट नोंदवली होती आणि ही स्टेटमेंट पुणे पोलिसांकडे वर्ग करण्यात आली होती. याच चौकशीसाठी Pooja Khedkar यांना हजर राहण्याचे पुणे पोलिसांनी आदेश दिलेले आहेत. तशी नोटीस त्यांना बजावण्यात आली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश मोहाळे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर गणेश, Pooja Khedkar प्रकरणातली महत्त्वाची अपडेट समोर येते. पुणे पोलिसांकडून Pooja Khedkar यांना नोटीस बजावण्यात आली आहे. काय घडलंय नेमकं, काय अधिक माहिती मिळते?
निश्चितच या ट्रेनी IAS अधिकारी Pooja Khedkar यांनी पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर जो आरोप केला होता आणि त्यानंतर याच बाबतीत वाशिम पोलिसांनी त्यांचं स्टेटमेंट नोंदवलं होतं. मात्र ही जी केस आहे ही पुणे पोलिसाकडे वर्ग करण्यात आली होती आणि पुणे पोलिसाकडून Pooja Khedkar यांचा बाजू यांचा जबाब नोंदवण्यासाठी पुणे पोलिसांनी जी नोटीस बजावली होती ती वाशिम पोलिसांमार्फत ती Pooja Khedkar ह्या वाशिम विश्रामगृह इथं जिथे राहत होत्या त्यांना ते तिथं पोहोचवण्यात आलेली आहे. तब्बल 1.5 तास हे पोलीस इथं होते. त्यानंतर आता पोलिसाच्या ज्या दोन्ही गाड्या आहेत ह्या परत गेलेल्या आहेत.
नक्कीच, धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee 24 Taas.